नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag_news. थरारक हत्याकांड उघड, पोलिसांची जलदगती कारवाई, दोन आरोपी गजाआड. बार्शी तालुक्यात खळबळ उडवणाऱ्या खून प्रकरणाचा बार्शी तालुका पोलिसांनी अवघ्या काही दिवसात छडा लावत दोन आरोपींना अटक केली आहे. ऊसाच्या शेतात पुरलेले प्रेत आढळल्यानंतर उलगडलेल्या या गुन्ह्याने संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या तडफदार तपासामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. बाभळगाव येथील सुरेश रंगनाथ शिंदे, वय वर्षे अडुसष्ट, हे सतरा फेब्रुवारी रोजी बार्शीवरून आपल्या गावी निघाले. मात्र ते घरी पोहोचले नाहीत. त्यांच्या मुलाने शोध घेतला पण कुठेच पत्ता लागला नाही. वीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता बाभुळगाव येथील ऊस शेतीमध्ये मानवी पाय दिसल्याने खळबळ उडाली. बार्शी तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असता दोन्ही हात बांधलेले आणि गळ्यावर आवळ्याच्या खुणा असलेला मृतदेह आढळला. तपासादरम्यान सुरेश शिंदे यांच्या शेजारील दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि बाभळगाव येथील सालगडी म्हणून काम करणारा राहुल नागेश गायकवाड, राहणार कडलास, तालुका सांगोला यांचा या हत्येत सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आला. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे दोघांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी लुटीसाठी हत्या केल्याची कबुली दिली. ही धडाकेबाज कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस धडाकेबाज कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने तसेच बार्शी शहर व तालुका पोलिसांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. या जलद तपासामुळे परिसरातील भीतीचे वातावरण निवळले असून पोलिसांच्या धाडसी कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. बार्शी तालुका पोलिसांच्या या यशस्वी ऑपरेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे.